तुम्ही या पदार्थाला काय म्हणता? चपातीचे तुकडे, चपातीचे पोहे की चपातीचा चुरा? तर याला वेगवेगळ्या नावाने आपण ओळखतो. प्रत्येक घरी हा पदार्थ बनवला जातो, पण वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो आणि याला नावं देखील प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहेत. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून मस्त असा भन्नाट एक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे चपातीचे तुकडे. चवीला खूप मस्त लागतात, एकदम चवदार लागतात आणि एकदम झणझणीत मस्त असे त्यातले शेंगदाणे एकदम कुरकुरीत असे लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. इथे आपण पाहू शकता 4 चपाती किंवा 4 पोळ्या, काही जण चपाती म्हणतात, काही जण पोळ्या म्हणतात, तर आम्ही चपाती याला म्हणतो. तर 4 चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत, तर त्या घेतलेल्या आहेत. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. काहींना एकदम बारीक चुरा आवडतो तर काहींना थोडासा जाडसर आवडतो, तर आवडीप्रमाणे तुम्ही हा चुरा बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे मी बनवून घेतलेला आहे. तर एकदम बारीक देखील नाही आणि एकदम जाड देखील नाही, अशा प्रकारे बनवलेला आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही भाकरीचा देखील असा चुरा करून त्याचे मस्त असे तुकडे बनवू शकता, खूप मस्त लागतात. आता आपण हे एका पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता ही चपाती घेतलेली आहे ती मी सकाळी बनवली होती 8 वाजता आणि आपण हे संध्याकाळी 4 वाजता बनवतोय तुकडे. त्याच्यामुळे ही मऊ आहे, सॉफ्ट आहे, जास्त शिळी नाही आहे. त्याच्यामुळे अगदी थोडासा 2-3 चमचे पाण्याचा हपका मी इथं देत आहे. पण आदल्या दिवशीची असेल तर थोडीशी कडक झालेली असते, त्याच्यामुळे आपण तिला थोडंसं पाणी जास्त वापरावं लागेल. जर मऊ असेल तर जास्त पाणी हपका मारायची गरज नाही. आता हे बाजूला ठेवूयात आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे 1 वाटी भरून. आवडीप्रमाणे कोथिंबीर कमी जास्त करू शकता, पण भरपूर कोथिंबीर असेल तर अजून हे तुकडे मस्त लागतात. कोथिंबीरीनंतर 10-12 पाने कढीपत्त्याची, 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे कांदे तुकड्यामध्ये जास्त असतील तर तुकडे चवीला मस्त लागतात. आता इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. अर्धी वाटी घेतलेले आहेत. आवडीप्रमाणे हे शेंगदाणे कमी किंवा जास्त तुम्ही घेऊ शकता. आता मंद ते मध्यम आचेवरती हे आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात, तळून घेऊयात. आता हे शेंगदाणे आपण काढून घेतलेले आहेत आणि नंतर कढईमध्ये थोडंसं 2 चमचे अजून तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान तडतडली की नंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. दोन्हीही छान तडतडलं की नंतर कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे हिरवी मिरची वापरली तरी देखील चालेल, पण आपण लाल तिखट वापरणार आहोत, त्याच्यामुळे हिरव्या मिरचीचा वापर इथे केलेला नाही आहे. आता जो कांदा आपण चिरून घेतलेला आहे तो आपण घालणार आहोत. कांदा पण आपल्याला लो टू मीडियम हीटवरती छान असा परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती हे सर्व कांदा करपण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम मध्यम आचेवरती ठेवली तर आपले हे तुकडे किंवा चुरा खूप छान लागेल.
कांदा आता छान असा थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा छान परतून घ्यायचा आहे, कारण जास्त जर कच्चा राहिला तर टचटच अशी चव लागते कांद्याची आणि जास्त जर आपण ब्राऊन केला तर असा करपल्यासारखा वास येतो. त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्याला कांदा छान भाजून घेतलेला आहे, आपण पाहू शकता. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आवडीप्रमाणे बेडगी मिरची पावडर वापरणार आहोत. इथं 1 चमचा बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि पाव चमचा हळद वापरणार आहोत. हे छान मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये मिठाचा वापर करताना विचारपूर्वक करायचा आहे, कारण आपण चपातीमध्ये देखील मीठ घालतो. आता हे आपण जे तुकडे आपण चुरून घेतलेले आहेत, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत, ते घालणार आहोत. आधी आम्ही लहान असताना हे तुकडे हाताने चुरायचो. शिल्लक चपात्या असतील किंवा भाकरी असतील तर अशा प्रकारे मस्त असे तुकडे बनवून खायचो. आता हे छान मिक्स करून घेऊयात. आपण पाहू शकता रंग खूप भन्नाट आलेला आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. गॅस लो हीटवरती करायचा आहे आणि 2-3 मिनिटासाठी हे आपण झाकून ठेवलेलं आहे. झाकल्यानंतर हे एकदम छान असे मऊसूद होतात, चवीला एकच नंबर लागतात. आता याच्यावरचं झाकण काढूयात आणि आपण हे हलवून घेऊयात. आपण पाहू शकता मस्त असे तुकडे झालेले आहेत किंवा याला चुरा देखील म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की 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 सांगा. हे छान हलवून घेऊयात. आता आपण हे हलवल्यानंतर हे आपले तुकडे छान असे रेडी झालेले आहेत. त्याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. आवडीप्रमाणे शेंगदाणे कमी जास्त करू शकता. थोडेसे चमचाभर शेंगदाणे ठेवलेले आहेत मी गार्निशिंगसाठी. आणि कोथिंबीर देखील आपण आवडीप्रमाणे भरपूर घालणार आहोत. जेवढी कोथिंबीर आवडते तेवढी घातली तर चवीला खूप मस्त लागतात. आता हे छान हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आत्ता जरी कोथिंबीर जास्त वाटत असेल तरी कोथिंबीर थोडीशी सॉफ्ट होते आणि नंतर ती कमी होते, त्याच्यामुळे ही जास्त कोथिंबीर नाही आहे, पण चवीला याच्यामुळे खूप फरक पडतो, चव एकदम भन्नाट येते. आता आपले तुकडे रेडी झालेले आहेत, मस्तच झालेले आहेत, एकदम झणझणीत असे झालेले आहेत. हे जे शेंगदाणे आपण वरून तळून घातलेले आहेत त्याच्यामुळे हे तुकडे खूपच मस्त लागतात, चवदार लागतात, एकदम भन्नाट लागतात. आता याच्यामध्ये आपण हे तुकडे दह्यासोबत खाऊ शकता किंवा ताकासोबत खाऊ शकता किंवा लिंबू घेतलं तरीही चालेल, चवीला एकच नंबर लागतात. तुम्ही हे तुकडे कशासोबत खाता तर हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण 1 चमचा शेंगदाणे बाजूला काढून ठेवलेले आहेत, ते आपण घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही शेंगदाणे कमी किंवा जास्त करू शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला टोमॅटो घालायचा असेल तरी देखील तुम्ही घालू शकता. आता इथे आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि याच्यासोबत दही, ताक किंवा लिंबू तुम्ही काहीही घेऊ शकता.
खूप छान लागतं, सुंदर लागतात, चविष्ट लागतात, एकदम भन्नाट लागतात. तुम्ही अशा प्रकारे नक्की तुकडे किंवा चिवडा, चुरा किंवा तुम्ही चपातीचे पोहे म्हणा, काहीही म्हणा, पण पदार्थ सेम आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. तर हा आपल्या इकडे मी माझ्या पद्धतीने कसा केला आहे ते मी दाखवलेलं आहे. तुम्ही काही वेगळी पद्धत असेल तुमची ते देखील कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आजची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये देखील या रेसिपी शेअर करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.